आपने बुलाया और हम चले आए. चला तर मग आज एक वेगळ्या पद्धतीचा शिरा करायचा आहे. साऊथ इंडियन लोक हा शिरा बनवतात. तर मी ते एक वाटी मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. त्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक असं पावडरसारखं बनवून घेतलेलं आहे. ते सुकंच खोबरं घेतलं होतं, त्याला फक्त गरम पाण्यामध्ये 10 मिनटं असं भिजवून ठेवलं. नंतर त्याला मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेतलं. तर जेवढं खोबरं घेतलेलं तेवढंच मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि हे बघा, व्हिडिओ बनवताना अशी गडबड होते. नंतर मी ते 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी ते उडदाची डाळ घेतलेली आहे. एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही आवडत तर तुम्ही नाही टाकू शकता. नंतर चिमूटभर मीठ टाकायचं. मी ते हे 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. हे मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं आहे. परत थोडंसं फिरवलं गेल्यावरती एवढीच 1 वाटी परत पाणी टाकून त्याची अशी पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही उडदाच्या डाळीच्या ऐवजी मुगाची डाळ पण टाकू शकता आणि नाही वाटलं तर तुम्ही नाही टाकू शकता. नंतर कढाई किंवा पॅन ठेवायचा आहे, त्याला चमचाभर ते तूप टाकायचं आहे. तूप वितळला की थोडेसे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे, ते चांगले भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला जे टाकू वाटले ते किशमिश, काजू, बदाम, पिस्ता वगैरे. ते भाजून झाल्यावरती लगेच आपण तयार करून घेतलेली पेस्ट टाकायची आहे. ते पण तेलामध्ये चांगला अशी एकजीव करून घ्यायचे आहे. आपण जसं शिरासाठी करतो ना आपण तसंच करायचं आहे. तुम्ही हा शिरा आहे ना असं ट्रॅव्हलिंगसाठी पण घेऊन जाऊ शकतात. 7 ते 8 मिनटं असं मस्त असं ढवळत राहायचं आहे कंटिन्युअसली लो गॅसवरती. 7 ते 8 मिनटानंतर छान असा शिरा तयार होतो. मी हा शिरा असं मस्त तयार करून घेतला, थोडासा वाटीभर काढून घेतला आणि बाकीचा असं प्लास्टिकच्या पेपरमध्ये लावून त्याला असं त्यांनी प्रेस करून घेतलं, थोडंसं थंड होऊ दिलं, असं कापून घेतले आणि त्याच्यापेक्षा मी शिराच्या वड्या तयार करून घेतल्या. या इझिली 10 ते 15 दिवस टिकतात. बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.